आयुष्याची वाटू द्या थोडीशी खंत, निखळ निर्मळ आनंदाचा मणी घुमू द्या आता पारवा, रंग कोणता आयुष्याला द्यायचा आहे तो तुम्हीच ठरवा. होई दिव्य कलावंत कला साधनेतून लेकरू, होई दिव्य कलावंत कला साधनेतून लेकरू, एका कुरूप सुरवंटाचे होते सुंदर फुलपाखरू. सांगा तुम्हीच देणारे या, सांगा तुम्हीच देणारे या दिशा कोणती भविष्याला, तुम्हीच ठरवा द्यायचा आहे तो रंग कोणता आयुष्याला. अनाथ पोरक्या पाखरांच्या चोचीमध्ये टाका दाणे, अनाथ पोरख्या पाखरांच्या चोचीमध्ये टाका दाणे, आनंदून कावळ्याच्या कंठी येईल कोकिळ गाणे. भुकेल्यांच्या पोटासाठी आपली भाकर थोडी उरवा, भुकेल्यांच्या पोटासाठी आपली भाकर थोडी उरवा, रंग कोणता आयुष्याला द्यायचा आहे तो तुम्हीच ठरवा, रंग कोणता आयुष्याला द्यायचा आहे तो तुम्हीच ठरवा. मित्रांनो, स्वर्ग स्वर्ग म्हणतो आपण, त्यापेक्षा काही वेगळा नसतो. कला ही माणसाच्या जीवनाला स्वर्गीय आनंद देत असते. आणि मला जर कोणी विचारलं खरा स्वर्ग कुठे असतो, तर मी त्याला सांगेन की खरा स्वर्ग हा कॉलेजमध्ये असतो. तेव्हा उगीच वाटायचं कॉलेज म्हणजे कटकट आणि जेल वाटायचे वर्ग. तेव्हा उगीच वाटायचं कॉलेज म्हणजे कटकट आणि जेल वाटायचे वर्ग. पण मित्रांनो, आता वाटतं खरा खुरा तर कॉलेजमध्येच असतो स्वर्ग, खरा खुरा तर कॉलेजमध्येच असतो स्वर्ग. मित्रांनो, मी वक्ता किंवा विचारवंत नाही, मी एक कवी आहे आणि कवी फार कमी बोलत असतो आणि बऱ्याचदा तर तो मनातले मनातच बोलत असतो, परंतु मनातलं कागदावर उमटलं की तीच कविता होत असते. सागराला संथ लाटा गोंजारती फेसातून, सागराला संथ लाटा गोंजारती फेसातून, तशी सखे तुझी बोटे फिरो माझ्या केसातून. गाय चाटते वासरा जरी वासरू उदंड, गाय चाटते वासरा जरी वासरू उदंड. इथं पहा, गाय किंवा माय, माईचं लेकरू किती बी द्वाड असेल, किती बी बंड असेल, तरी आई तिच्यावर प्रेम करतेच. मग आई गाईतली असो की माईतली असो.
वासराला चाटताना गाय चाटते वासराला, जरी वासरू उदंड, सखे तसे पूस माझे तुझ्या पदराने तोंड. थेंब मृगाचा पडावा अन सुटावा सुगंध, थेंब मृगाचा पडावा अन सुटावा सुगंध, तशी फुलू देत गेंद अशी हास मंद मंद. वेल्हाळत रानवेली तरुवरती चढावी, वेल्हाळत रानवेली तरुवरती चढावी, तशी तुझी देहवेल माझ्या अंगांगी वाढावी. सखे तुझ्या आसवांना माझ्या डोळ्यात जमू दे, सखे तुझ्या आसवांना माझ्या डोळ्यात जमू दे, तुझ्या देहाचा पारवा माझ्या देहात घुमू दे. आंब्याच्या गराईमध्ये गाते कोकिळ तराने, आंब्याच्या त्या राईमध्ये गाते कोकिळ तराने, तसा मेघ झोपताना तूही गावे गोड गाणे. झाडावर घरट्यात जसा पाखरांना थारा, झाडावर घरट्यात जसा पाखरांना थारा, तसा तुझ्या मांडीवर मला मिळू दे निवारा. सागराला संथ लाटा गोंजारती फेसातून, सागराला संथ लाटा गोंजारती फेसातून, सखे तशी तुझी बोटे फिरव माझ्या केसातून, सखे तशी तुझी बोटे फिरव माझ्या केसातून. मित्रांनो, तुम्ही खरं म्हणजे विद्यार्थ्याच्या भूमिकेत आहात आणि शिक्षणाचा उद्देश.